पेमेंटच अडकवलंय, पेमेंट देत नाही, गरीब आहे, घरामध्ये.
पेमेंट अडकवलं म्हणजे कसं आहे साहेब, एक कुठलंही गृहीत धरा तुम्ही पेमेंट अडकवलं म्हणजे मी काही असं नाही म्हणतोय असं काही नाही त्याचं.
हं.
माझ्या गाड्या डायरेक्ट उभ्या आहेत. आज माझ्याकडे माणसं नाही.
काय परिचय नाही. आता तुम्ही पण नाशिकचेच आहेत ना प्रॉपर?
प्रॉपर नाशिकचं आहे.
हां, हां. तो पण काहीतरी तिथलाच जामखेडचाच मुलगा आहे, गरीब मुलगा. त्याचे पेमेंट देऊन टाका.
त्याचं म्हणजे कसं आहे सर, तो आहे ना कुठून बोलताय तुम्ही?
मी इकडनं बोलतोय.
नाशिकमधून बोलताय?
ठाणे, मुंबई माहिती असेल ना तुम्हाला?
हां.
मी ठाणे जिल्ह्यामधून बोलतोय.
अच्छा.
त्यांनी नंबर माझा YouTubeला शोधलाय आणि नंतर मला कॉल केलाय त्यांनी.
हां. अरे बापरे!
<chuckles>
म्हणजे हे तर असं झालं. <laughs> तो आहे ना गाडी आहे ना कुठेही घेऊन फिरत होता.
अच्छा.
शिवाय हा किलोमीटर रिडिंग वगैरे काय नाही, पर्सनल बुकिंग मारायचे, ह्या काही गोष्टी ते काही तो सांगणार नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा. त्या
नाही नाही, तो काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे असलं एवढं करायचं काही गरज नाही ना. मी काही भामटा बिमटा वाटलो का साहेब? असं नाही हो, तसलं नाही काही. पण हे चुकीचं आज इन्फॉर्म होतं ना जरा.
चालेल, मी काय बोलतोय,
हा, त्याचं करतो मी, पेमेंट करतो.
त्यांचं पेमेंट करून टाका, मी सांगतो त्याला.
काय नाव म्हटलं तुमचं?
माझं नाव विशाल गुजर.
विशाल गुजर.
हां, हां. मी काय बोलतोय सर, हॅलो.
आणि हा हा
त्यामध्ये जर तुमचा लॉस होत असेल ना, तर त्याचं काय पेमेंट आहे ना, ते करून टाकावा.
हा. तो आज जर तो ह्या लेवलला म्हणजे आज जसं काही म्हणजे तो तुमच्यापर्यंत पोहोचतोय, उद्या उठून बरं त्याने माझ्याकडे अजून 5 एक महिने काम नाही केलं साहेब.
अच्छा, अच्छा, अच्छा. असा विषय का?
हा, नाही नाही, तो आहे ना म्हणजे त्या लायक नाही तो, नाही का.
हं. चालेल, चालेल. मग त्याचा काय विषय आहे ना, ते क्लिअर करून टाका, कारण का ते पण गरीब माणसं आहेत.
ओके ओके, नक्की करतो, नक्की करतो, नक्की करतो.
हं. करून टाका.
ते यूट्यूबवर पाहिलं नाही का तुमचे व्हिडिओ, त्याच्यामुळं मला माहिती झालं, नाही मला एवढं काय माहिती नव्हतं.
हां, हां, हां.
ओके भाऊ, चालेल, धन्यवाद बरं का भाऊ, धन्यवाद.
हं, हं. चालेल, चालेल. कॉल करतील बघ तुला.
म्हणलं का तुम्हाला असा कॉल साधा लावत होतो, काही लागतच नव्हता कॉल.
नाही, मी तिकडे बोलत होतो ना, कधी कधी नेटवर्क प्रॉब्लेम असतो ना, कॉल चालू असला तरी लागत नाही.
लय चांगलं करता बरं का हो काम, एक नंबर काम चालू आहे तुमचं.
हं, हं. चालेल, चालेल दादा.
धन्यवाद भाऊ बरं का. एक नंबर. तुम्ही जाय
आणखी कुठे काही अडचण आली ना, बिंदास कॉल करा. हां.
हो धन्यवाद बरं का, एक नंबर. जायला कुठे आहे भाऊ तुम्ही?
मी ठाणे जिल्ह्यामधून बोलतोय.
अरे बाप ना, मुंबई का?
हं, हं.
अच्छा अच्छा, धन्यवाद बरं का भाऊ.
हं. चालेल, चालेल. काय कुठे मदत लागल्यास बिंदास कॉल कर. हां.
ओके भाऊ, ओके.
हं. चालेल.